घेऊ राहिले.
हा.
तो म्हणे 12-12 जागा सगळ्यांनाच द्या म्हणे. आता सगळ्यांना तर नाही म्हणते हे लोक.
त्याच्या बापाला दे ना पडी.
नाही, राहुल बाबा नाही म्हणते, देत नाही म्हणते.
राहुल बाबा घेतील सर्वेच्या जागा.
पण आपला प्रकाश आंबेडकर मग.
हा, घेतील म्हणजे घेतील. हे पाहतो बेटा तू.
हा हा हो हा हा.
हा, हे किती वर्ष झाले चाराण्याचा तेल माही सासू
पण नाही, पण प्रकाश आंबेडकरले जागा दिल्या पाहिजे का यांनी?
देतीलच.
त्यांनी काय सांग ना मग, तू सांग त्यांना जागा द्या म्हणा आंबेडकर.
हा, त्याला जागा देणं पडील, प्रकाश आंबेडकरले बी देणं पडील.
विचारधारेला मोठी साथ मिळाली.
नमस्कार भारत, आपण बघत आहात WH news.
माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही सगळेजण काँग्रेसची विचारधारा त्या ठिकाणी बळकट ठेवण्यासाठी साथ देणार का?
मी विजय खवसे. मी सध्या नागपूरमध्ये आहो आणि नागपूरमध्ये भारत जोडो या मैदानातून है हम तयार या सभेला सुरुवात झालेली आहे.
आवाज जोरात.
आपण बघू शकता हजारोच्या संख्येत या सभेला काँग्रेसचे कार्यकर्ते आलेले आहे.
बोलो भारत माता की, बोलो काँग्रेस पक्षाचा.
मी संपूर्ण तुम्हाला चित्र दाखवतो आहे आणि काही वेळातच आता सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचं आगमन होणार आहे.
काय काय सुरू आहे आपल्या देशात, काय काय गोंधळ घालतायत, काय काय आघात करतायत, काय प्रकारे दडपशाही देत आहेत.
पण त्याआधी हम है हम तयार यासाठी काँग्रेसचे संपूर्ण महाराष्ट्रातूनच नाही तर छत्तीसगड MP मधून सुद्धा या ठिकाणी कार्यकर्ता आलेले आहे.
1930 मध्ये महात्मा गांधींनी आवाज पुकारला. आज तुमच्या समोर सन्मान्य खरगेजी, सन्मान्य राहुल गांधीजी आणि पूर्ण काँग्रेस कमिटी या ठिकाणी आहे.
ही सध्या जी लाईन बघत आहे तुम्ही, हे VIP लाईन आहे आणि या VIP line मध्ये हे सगळे कार्यकर्ते बसलेले आहे आणि यशोमती ठाकूर जे आहे तिवसाच्या आमदार, त्या सध्या सभेला संबोधित करीत आहे.
त्या आवाजाला आपल्याला साथ द्यायची आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, काळ खूप चांगला आहे असं मी म्हणणार नाही, पण एक लक्षात ठेवा,
मी तुम्हाला संपूर्ण चित्र दाखवतो. हे बघा, चारही बाजूना कॅमेऱ्यामध्ये मावणार नाही अशी या ठिकाणी गर्दी उसळलेली आहे.
एक आहे तो आहे मेहनतीचा आणि भावाचा.
संपूर्ण मी गर्दी तुम्हाला दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे.
मेहनत करायची, आज मेहनत करायची, मेहनत करायची आणि मेहनत करत राहायची.
आणि थेट जे सभा आहे 139वा काँग्रेसचा जो वर्ष झालेले आहे त्यानिमित्त ही सभा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे.
बघा, एक लक्षात ठेवा, प्रत्येकाला वाटतं भगतसिंग दुसऱ्यांच्या झाला पाहिजे, आपल्याला माहित की भगतसिंगची भूमिका आपण घेतली पाहिजे.
आणि आज जो आहे लोकसभा निवडणुकीचा जो आगाज जो आहे या ठिकाणाहून होणार आहे. बघा हा मंच बघा, माझ्या मागच्या साईडला मी तुम्हाला मंच दाखवतो आहे.
मी ना, आपल्याला भगतसिंगची भूमिका घ्यायची आहे, घ्यायची आहे.
भव्य असा मंच या ठिकाणी उभारलेला आहे आणि जवळपास हजारो खुर्च्या या मैदानामध्ये टाकलेल्या आहे आणि सर्वच खुर्च्या या ठिकाणी भरल्या गेलेल्या आहे.
काँग्रेस पक्षाची भूमिका एकच आहे, आपल्याला सगळ्यांना एकत्र राहायचंय.
आणि काही वेळातच सोनिया गांधी आणि राहुल गांधी या सभेला मार्गदर्शन करणार आहे.
माय बाबा हो, कधी कोणी ईडी लावतं, कधी कोणी राजशाही करतं, नाही त्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे.
आपण बघू शकतो पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तगडा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा मोठा या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
आज सुनील केदारांवर काय घटना घडती आहे का? कारण त्यांना जबरदस्ती करण्यात आली होती.
आणि मी या VIP मधून तुम्हाला हे सगळं दृश्य मी तुम्हाला दाखवत आहो.
नाही, मी माझा काँग्रेस पक्ष कधी सोडणार नाही.
मी तुम्हाला आणखी दुसऱ्या VIP मध्ये घेऊन जाणार आहो आणि ते सुद्धा दृश्य दाखवणार आहो.
तुम्ही सगळेजण काँग्रेसचे निष्ठावान आहात. आपल्याला बाकी सारायचं, आपली विचारधारा त्या ठिकाणी आपल्याला रूप ठेवायचं आणि खऱ्या अर्थानं मानवतेचा संदेश देण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला सर्वधर्म समभावाचा त्या संविधानाला मार्गानं राज्य करायचं आहे.
मी तुम्हाला आणखी दुसऱ्या VIP line मध्ये घेऊन आलेलो आहो आणि ही लाईन सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहो. इथे सुद्धा कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झालेली आहे. मी हे तुम्हाला दाखवतो चित्र. थेट जे आहे सभेला आता सुरुवात होत आहे. मंच सुद्धा खचाखच भरलेला आहे आणि आता लोकांची सुद्धा ये जा चालूच आहे, पण मात्र मैदान सध्या भरलेलं आहे.
मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारते, आपण पूर्ण ताकद लावणार का?
जवळपास 3 वाजलेले आहे. 1 वाजताची सभा होती, 3 वाजलेला आहे.
या देशाला एकत्र ठेवणार का?
ऊन सुद्धा कमी झालेली आहे आणि हे सगळी जे मंडळी जी आहे काँग्रेस कार्यकर्ते या सभेला ऐकण्यासाठी आलेले आहे.
बोलो भारत माता की, बोलो काँग्रेस पक्षाचा.
पुन्हा मी जे जनरल जे आहे हे कटआउट आम्ही तुम्हाला दाखवतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
कटआउट बघा या ठिकाणी सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि खरगे यांचे कटआउट लावण्यात आलेले आहे.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष
मी हे संपूर्ण दृश्य तुम्हाला थेट भारत जोडो मैदान, या मैदानाला नाव भारत जोडो मैदान असं नाव देण्यात आलेलं आहे.
माजी मंत्री सन्माननीय
आणि काही वेळातच जे आहे या ठिकाणी जे सोनिया गांधीजी आहे या मार्गदर्शन करणार आहे.
खान साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील. पण मी आपल्याला या लोकांना, मागच्या लोकांना विनंती करतो की जे मेन स्टेज आहे त्या मेन स्टेजवर त्या मंडळींना अलाउ आहे की मंडळींना मेन स्टेजवर राहतील, बाकीच्यांनी या स्टेजवर राहू नये अशी मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे विनंती करतो.
मी तुम्हाला आणखी या मैदानातलं संपूर्ण चित्र दाखवण्याचा माझा पुरेपूर प्रयत्न राहील. भारत जोडो मैदान जे आहे या मैदानाला नाव देण्यात आलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही आता यामध्ये ही लाईन मी तुम्हाला दाखवतो. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला सुद्धा आलेल्या आहे. बघा, महिलांची सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे. है तयार हम यासाठी सगळ्या हे ज्या महिला वगैरे या सोनिया गांधीच्या मार्गदर्शन ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहे.
आणि आता नसीमभाई आपल्याला मार्गदर्शन करतील. नसीमभाई.
सध्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे, मात्र सोनिया गांधी आणि राहुल गांधी जी आहे यांचं आगमन व्हायचं आहे.
मंचावर उपस्थित अखिल भारतीय काँग्रेसचे सर्व सन्माननीय नेते,
काही वेळातच ते या सभेला संबोधित करतील.
समोर बसलेले
मात्र लोकांची या ठिकाणी गर्दी आहे, युवकांची सुद्धा मोठी गर्दी आहे.
राज्यातील विविध जिल्ह्यातून आलेले सर्व काँग्रेसचे
जात आहे.
राहुल गांधी हम
सन्माननीय नेते,
कुठून आले आहे?
तुम्हारे साथ.
काँग्रेस प्रेमी बंधू
कुठून आले?
जांभूळगड चिमूर तालुक्यामधून.
भगिनी, तरुण मित्रांनो, आजचा दिवस
काय सांगाल आज विशेष सभेला आले तुम्ही?
कारण आपला भारताचा राज्यघटना खतऱ्यात असल्यामुळे आम्ही या सभेला हजर झालो, म्हणून आम्ही आमचे प्रिय नेते राहुल गांधी यांना भेटायला आलो.
सर्वांसाठी कारण आजच्या दिवशी 129 या देशामध्ये काँग्रेस पक्षाची स्थापना झाली
नक्कीच राहुल गांधी यांना भेटायला आलो असं युवा कार्यकर्त्यांचं एकंदरीतच म्हणणं आहे.
आणि काँग्रेस पक्षाने प्रण घेतला
आणखीनही आपण काही लोकांसोबत बोलण्याचा प्रयत्न, माझा मी तुम्हाला गर्दी दाखवत आहे. बघा, मोठ्या प्रमाणात या सभेला गर्दी झालेली आहे.
की आम्ही या देशाला स्वतंत्र मिळवण्यापर्यंत बसणार नाही.
हे बघू शकता आपण, कॅमेरामध्ये येणार नाही अशी गर्दी या ठिकाणी झालेली आहे.
हा आणि हा निर्णय करण्याचा काम त्यावेळेचे काँग्रेसचे सर्व नेत्यांनी घेतला
आणखी काही लोकांसोबत बोलू आपण. आपण उभं व्हा थोडं, आणखी बोलूया आपण.
आणि लढा दिला.
काय सांगाल तुम्ही आज राहुल गांधीच्या सभेसाठी आले आहे?
काँग्रेसच्या तिरंगा झेंडा घेऊन, काँग्रेसची विचारधारा घेऊन संपूर्ण देशामध्ये अलख जगवण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलं आणि
राहुल गांधी नागपूरमध्ये आले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आज विदर्भामध्ये 139वा दिवस काँग्रेस दिन सुरू होत आहे, त्याबद्दल चांगलं वाटत आहे.
काय देशाची काय सध्या परिस्थिती आहे, काय सांगाल तुम्ही?
47 मध्ये
सध्या देशामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार सुरू आहे, त्यामुळे काँग्रेसची येण्याची खूप आवश्यकता आहे आणि सर्व जनतेला काँग्रेससोबतच राहावं.
या देशामध्ये शासन करणारे ब्रिटिश सम्राट अंग्रेज या देशातून त्यांना पडायला लागला, ते निघून गेले.
तुम्ही कुठून आले?
मी वाशिमहून आलो.
आमचा देश, आमचा भारत स्वतंत्र झाला.
वाशिमवरून आलेले आहे. नक्कीच निवडणुका संदर्भात काय बोलणार?
त्यावेळी
2024 ला निवडणुकांवर कशावर निवडणुका व्हायला पाहिजे?
निवडणूक आता EMI वर नाही व्हायला पाहिजे, बॅलेट पेपरवर व्हायला पाहिजे, बॅलेट पेपरवर व्हायला पाहिजे.
आता दुसरी लढा आपल्याला द्यायची आहे या देश बचावण्याच्या, देशाच्या संविधान बचावण्याच्या आणि देशाच्या बंधुभाव बचावण्याचा हा संकल्प घेण्याचा काम आज आपण सर्वांना, सर्वांचे आपल्या देशाचे सर्व नेत्यांच्या साक्षी आपण सर्वांना द्यायच्या
नक्कीच निवडणुका जी आहे त्या बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे, अशीच जी मागणी आहे त्या युवकांनी केलेली आहे. हात उंचावून सगळी जे जनता आहे, काँग्रेसचे कार्यकर्ते आहे, या ठिकाणी लाखोच्या संख्येत आलेले आहे. कॅमेऱ्यात बसणार नाही अशी या ठिकाणी लोकसंख्या या सभेला जुटलेली आहे.
हम लढेंगे जोरों से, हम लढेंगे जोरों से.
मी तुम्हाला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो आहे.
वो जोर जो इस देश को बदनाम करना चाहते हैं, असे लोकांशी लढण्याचा संकल्प घेण्याचं काम आज आपण सर्वांना करायचं आहे.
आपण बघू शकता म्हातारे सुद्धा या ठिकाणी आलेले आहे आणि सर्व धर्माचे. चाचा वो खड़े हो जाओ, खड़े हो जाओ चाचा, थोड़ा आपसे बात करना है. क्या बताओगे आज सभा के लिए? कहाँ से आए, नाम बताओ.
राहुल गांधी
शिरपूर जैन, शिरपूर जैन से
हाँ,
लेट झालेले आहेत, झालेले आहेत काँग्रेसचे
क्या बताओगे आज सभा के लिए आए?
सभा के लिए आए हुए हैं,
नेते.
राहुल गांधी जी को सुनने आए.
15-15 मिनिटात इथे येत आहे.
सुनने के लिए.
आपण सर्वांना जोरदार स्वागत करायचं आहे.
क्या करना चाहिए अभी राहुल गांधी ने देश के लिए?
देश की अब सत्ता लानी चाहिए, राज सत्ता लाना चाहिए,
मला एवढंच म्हणायचं आहे की महाराष्ट्र आणि खास
चुनाव के बारे में क्या बताएंगे? चुनाव के बारे में?
हा सूफी संतांची भूमी आहे,
कांग्रेस ही आना चाहिए.
कांग्रेस होना चाहिए.
हाँ,
चुनाव काय पर होना चाहिए?
बाबासाहेबांच्या विचाराची भूमी आहे, बाबा
ईवीएम पर होना चाहिए, बैलेट पेपर पर होना
बैलेट पेपर पे, बैलेट पेपर पे.
ताजुद्दीन औलियाची भूमी आहे, अनेक संतांची भूमी ह्याही विदर्भामध्ये आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे.
नक्कीच यांचं सुद्धा एकच मत आहे की बॅलेट पेपरवर जे आहे निवडणूक झाली पाहिजे.
मित्रांनो, आपल्याला संकल्प घेऊन जायचं आहे.
सगळ्यांचंच मत असं आहे की एकंदरीतच बॅलेट पेपरवर निवडणूक झाली आहे. हे बघू शकता आपण, टोप्या घालून या ठिकाणी आले आहे.
येणाऱ्या कालामध्ये राहुल गांधीजींनी घोषणा दिलेली आहे की आम्हाला भारत जोडायचा आहे.
है तयार है हम, है तयार हम, या टोप्या घालून या ठिकाणी आलेले आहे.
एक बाजूला भारत तोडणारी लोक आहेत, दुसरी बाजूला काँग्रेस पक्ष आमचे सर्व नेते भारत जोडण्यासाठी
सगळ्यांसोबत मी पुन्हा भरणा तुम्हाला काय सांगाल उभे थोडे टोपी घालून आले आहे तुम्ही गडचिरोलीवरून,
गडचिरोली जिल्ह्यावरून,
निघालेले आहे.
हा,
म्हणून मी
गडचिरोली जिल्ह्यावरून आज
कशासाठी आले आहे?
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसतर्फे मनापासून धन्यवाद
यांच्या सभेसाठी आलो ना राहुल गांधीचे.
अच्छा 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 अच्छा.
हा,
देतो आणि स्वागत करतोय लाखोच्या
काय मागणी राहणार आहे तुमची आता?
आता मागणी आहे आमचं रोजगार, सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळणे तो आवश्यक आहे आपल्याला.
संख्येमध्ये इथे आलेले आहात, म्हणून आपण सर्वांना खूप खूप धन्यवाद, धन्यवाद.
अच्छा,
जय हिंद, जय
हा,
काय मोदी सरकारने रोजगार दिला नाही का?
महाराष्ट्र, जय हिंद.
नाही नाही नाही,
माझ्यासोबत स्लोगन
नाही.
मोदी सरकारनं नाही दिलेलं आहे.
द्या आपण. जोडो जोडो
हो, खेडेगावात अजिबात पोहोचलेला आहे. आपण खेडेगावातून आलेला आहे.
आता लोकसभेची निवडणूक आहे, कोण निवडून येईल?
हा, आता लोकसभेत निवडून आम्ही काँग्रेसकडे लक्ष दिले आहे आम्हाला.
गडचिरोलीवरून कोण येईल?
हा,
भाजप येईल का काँग्रेस येईल?
काँग्रेस येणार आहे नक्की.
काँग्रेस येईल का?
हा, नक्की
निवडणुका कशावर व्हायला पाहिजे?
सोनिया गांधी, खरगे साहब आगे बढ़ो.
काँग्रेसवर होणार असे आम्हाला अपेक्षा आहे.
ईव्हीएम वर व्हायला पाहिजे का बॅलेट पेपरवर?
धन्यवाद, जय हिंद.
का म्हटलं
निवडणुका ईव्हीएम वर पाहिजे का बॅलेट पेपरवर पाहिजे?
बॅलेट पेपरवर झाले तर अतिउत्तम होईल, नाहीतर मशनीवर फाल्ट दिसते आम्हाला,
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री
मसलीवर विश्वास नाही का तुम्ही?
विश्वास नाही आता.
आणि माजी
नाही का?
हा,
प्रांताध्यक्ष
काय नाव आहे तुमचं?
प्रकाश कुमरे.
सन्माननीय अशोकराव चव्हाण
प्रकाश
कुमरे.
साहेबांना विनंती करतो की आपल्याला मार्गदर्शन करते.
प्रकाश कुमरेजी आहे, यांचा ईव्हीएम वर विश्वास नाही आहे आणि म्हणून त्यांची एकच मागणी आहे की जी निवडणुका ज्या 2024च्या होणार त्या बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे, हीच एकंदरीतच मागणी आहे.
सन्माननीय अशोकराव चव्हाण.
आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात या सभेला जे आहे हाय तयार हम सभेला हे मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. हा, बोलो बोलो, क्या बोले?
कांग्रेस स्थापना दिन के अवसर पर
आम्हाला बॅलेट पेपरच पाहिजे.
हा, आम्हाला बॅलेट पेपरवरच मतदान पाहिजे.
आज विदर्भ में हो रैली में
जर ईव्हीएम वर झालं तर मग? ईव्हीएम वर जर मतदान झालं तर
जल्द ही इस मंच पर शामिल होने वाले
ते नाही पाहिजे आम्हाला.
हे मशीन जर तयार जर झाले, हे मशीन हे लहर आहे मोदीची.
हमारे नेता श्री राहुल गांधी जी, कांग्रेस अध्यक्ष खड़गे साहब,
आम्हाला बॅलेट पेपर पाहिजेत.
अच्छा,
येणाऱ्या 2024 मध्ये निवडणुकीला आम्हाला बॅलेट पेपरची गरज आहे पूर्णपणे.
मंच पर बैठे हुए देश के तमाम कांग्रेस के नेतागण,
निश्चितच सगळ्या कार्यकर्त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला जे आहे बॅलेट पेपरवरच निवडणूक पाहिजे, असंच एकंदरीत या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
महाराष्ट्र से और देश के कई राज्यों से आए हुए कांग्रेस के हमारे साथी भाई और बहनों, आप सबका मैं महाराष्ट्र की ओर से हार्दिक स्वागत करता हूं.
आणि नक्कीच आता राहुल गांधी या मंचावरून काय मार्गदर्शन याकडे सुद्धा सगळ्यांचा लक्ष लागलेलंच आहे.
हमारे लिए ये सौभाग्य का दिन है.
काही वेळातच जे आहे राहुल गांधीची इथे
कांग्रेस की स्थापना दिन आज पूरे भारतवर्ष का प्रोग्राम नागपुर में, महाराष्ट्र में हो रहा है, ये हमारे लिए बहुत बड़ी उपलब्धि है.
संबोधित करणार आहे. राहुल गांधी, सोनिया गांधी या कार्यक्रमाला संबोधित करतील. मात्र जे मोठ्या प्रमाणात मंच तुम्हाला मी दाखवतोय, तुम्ही बघा
और मैं खास करके राहुल जी को, खड़गे साहब को, सोनिया गांधी जी का आभार व्यक्त करता हूं कि ये मौका महाराष्ट्र को मिला.
आहे. जवळपास आमदारांची व्यवस्था आलेली आहे, खासदारांची व्यवस्था वेगळी करण्यात आलेली आहे.
आज का दिन ऐतिहासिक साहब के मार्गदर्शन में, उनके नेतृत्व में आने वाला देश का चुनाव और बाकी के राज्यों की जो चुनाव है उसका बिगुल, उसकी शुरुआत, एक वैचारिक जंग की शुरुआत आज नागपुर से पूरे देश में होने जा रही है दोस्तों, जिसका जोरदार तालियों के साथ में यहाँ पर हम स्वागत करते हैं और एक नया संदेश, एक नई राह पर कांग्रेस पार्टी आजादी से लेकर आज तक जो मेहनत, जो कुर्बानी हमारे देश के नेताओं ने कांग्रेस पार्टी ने दी,
हा जो मोठा मंच जो इथे उभारण्यात आलेला आहे, 3 स्टेप मध्ये मंच केलेला आहे. 1, 2, 3 असा भव्य असा मंच आहे आणि मधला जो मंच आहे त्या ठिकाणी सोनिया गांधी, राहुल गांधी आणि खरगे हे राहतील. आता सध्या सभा सुरू आहे. जे महाराष्ट्रातले जे नेता आलेले आहेत ते सभेला संबोधित करत आहे आणि काही वेळातच जे आहे हे जे आहे राहुल गांधी, सोनिया गांधी सभेला सुरुवात करणार आहे. आपण बघू शकता या ठिकाणून ह्या आजीबाई सुद्धा सभेला आलेली आहे, तिच्याकडून सुद्धा थोडस आपण जाणून घेऊया कशासाठी आली ती आजी. आजी, आजी कुठून आली?
मी नांदवेलहून आली,
आने वाले समय में वो
हा,
जळगाव जिल्ह्यातून आली मी.
कुर्बानी खराब न होता.
कशासाठी आली?
कुर्बानी में
आडी आली
हा,
हमारा सबका योगदान है और
राहुल दादासाठी आली.
राहुल दादासाठी आली.
इस देश को
हा
काय वाटतं तुला, राहुल दादा प्रधानमंत्री झाले पाहिजे का?
भाजपा मुक्त करने का इस मंच से दोस्तों हमें करना है.
हा, प्रधानमंत्रीच होती.
हा,
आज जब यहाँ पर हम इकट्ठा हुए हैं और सब
हे दुसरं राज्य, हे गंध आलाय सर.
मोदीचं राज्य चांगलं नाही का?
नाही चांगलं नाही मोदीचं राज्य, हे घाण आहे ते.
आज देश में कई
तुम्हीच तर निवडून दिलं, तुम्हीच तर निवडून दिलं,
हा नाही, मी नाही तर मा बापा निवडून दिलं, पण मी नाही दिला.
चुनौतियों को सामने लाते हुए आज हमने जब 4 राज्यों के चुनाव के
हा
तुला नाही दिले का?
नतीजे हमारे सामने आए,
नाही नाही.
हा,
तेलंगाना हम जीत गए, हमने 3 राज्यों में,
तू कट्टर दिसतो पण कट्टर काँग्रेसी दिसतो.
हा हा,
भले हम चुनाव में कहीं
हा?
पंजाची आहे मी.
कम पड़े हो, वोटिंग के परसेंटेज
मोदीनं घर दिली म्हणते,
त्या घरात त्याला काय त्याच्या बापाच्या दिले
हमारा कम नहीं हुआ है, वोटिंग परसेंटेज कांग्रेस
कोणा दिले मग?
ते वरून टीम आली मला आणि काय ना दुसऱ्याने दिले,
का हमारा वो बढ़ा है, ये मैं खास तौर पर बताना चाहूंगा. ठीक है, आने वाले चुनाव में,
कोणा?
बाजूला लोक होते त्याने दिले.
जनरल इलेक्शन में,
अच्छा,
हा, तो काय देईन, तो आता साड्या देतोय, आता कंट्रोल
इस संसद में हम तो आज इंडिया के गठबंधन के द्वारा
हा हा,
कंट्रोल देतो, तो नुसता फुसलावतो तो.
इस देश में एकता का संदेश,
फुसला होतो.
हा, काहीच नाही, तो काही दिवसानं अशा तरुण पोरायला मारून टाकीन तो.
देश की चुनौतियां भाजपा को सामने रखते हुए जो पिछले 10 साल में का
काय करेल
हा, तरुण पोरायला मारून टाकायच्या नांदी आहे तो.
नुकसान हुआ है वो ध्यान में रखते हुए हम सबको
मग आता तू काय सांगशील आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना, काय कोणाला मतदान?
मी सांगेन, मी गेलती नागपूरला, गेले तर मस्त भाषण झालं.
इस गुलामी से हमको बचाना है.
हा हा
इस देश का जो माहौल देख रहे हैं कि संसद बंद हो रही है,
आपल्या राहुल गांधीले पंजाले मध्य 12ची तुकमा नाही दिली तर
हा,
संसद में किसी को बोलने नहीं दिया जा रहा है,
गंध्या नाल्यातल्या पाण्याचे मी
अच्छा,
किसानों की आत्महत्या
म्हणीन.
आता जळगाव मधून कोण निवडून येईल मग?
पैमाने पे बढ़ी है, अनएम्प्लॉयमेंट,
मग आपल्या पंजाची येईल, पंजाब.
पंजाची येईल.
बेरोजगारी, महिलाओं के
हा,
हा
अत्याचार
तू प्रचार करशील का पंजाचा?
हा, करीन
देश के सामने रहते हुए भाजपा
सोबत कोण आलं तुझ्या?
माझ्या बाया गावातल्या.
उसके कोई बात नहीं कर रही।
अच्छा, गावातल्या बाई आल्या का?
हा,
चाहे वो डबल इंजिन
कोणतं गाव आहे तुझं?
माझं नांदवेल गाव आहे
सरकार की हो,
हा,
आणि जळगाव मधून बसले की आधी आली.
ट्रिपल इंजिन सरकार की बात होती है, तो ये डबल इंजिन सरकार
मग आता तू गावागावात खूप फिरशील का पंजाब?
हा, पंजाले त्याचा, पंजाले त्याचा
देश के किस काम आई है, देश के लोगों के लिए कहाँ पर
हा,
नाही त्याला तर 12 तुपाच्या.
काम किया है, अगर हम सोचेंगे तो हमारा वक्त
हा, अशा म्हणतील त्या. हाव,
आता आज सोनिया गांधी पण इथं येणार आहे,
उन्होंने पूरे मसलों को
असं असं.
काय भेटशील का सोनिया गांधी?
बाजू में देश में
हा, भेटीन मी, भेटीन
काय म्हणशील तिला?
50 ताकतों को उठाने का काम किया है.
ताई. पंजाले मत पण करीन मी. सरी पब्लिक करे ना करे, मी करीन.
देश में नॉन इश्यूज को इश्यू बनाकर उसमें चर्चा हो रही
माझ्या गावातले करताय सरे,
अच्छा,
है, तो सही इश्यूज पर
माझ्या गावातले सरेच करताय.
हा हा,
देश में कहीं
पंजा म्हणत.
काय नाव आहे आजी तुझं?
पर भी हम आज उनका फायदा उठाए.
माझं परमेलाबाई जयराम रायपुरे.
लोग जागरूक हो चुके हैं,
रायपुरे नाव आहे.
हा,
लोगों को गुमराह किया, 10
अच्छा,
दोन मुलं होते मला, एक वारला.
साल हमारे खराब हो गए.
सिलेंडर गिलेंडर तर स्वस्त झालं ना आता?
सभी लोगों ने महसूस किया है कि इनको देश को तमाम गोलियों में फंसाकर
हा, मग तो मग हे करतो ना, 100 रुपयाचा सिलेंडर देतो आणि पुढे चालून 2000चा करीन.
हा हा,
उनको 10 साल हमारे खराब कर दिए.
उज्ज्वलाचे सिलेंडर दिले ना सगळे बायाले.
शंभरले देतो आता, आता 100ले
हा,
देश को कांग्रेस मुक्त करेंगे.
देतो आणि 2000ची वसूल करून घेईन तो.
और मैं खास तौर पर
असं का?
हा,
बात को दोहराना
हा,
तो तसाच करतो, तो चांगला नाही तो.
चाहूंगा, कांग्रेस को अनेक लोग
पण तरी निवडून येते ना तो.
नाही येत, नाही येत.
केला, काँग्रेस संपली नाही, उद्धवचे लोक
सोन्या असे असले तर काही येत नाही.
नाही ना, आता निवडून आला ना, 2-3 राज्यात निवडून आला ना,
संपले तर काँग्रेस संपली नाही, हे मला मुद्दा या ठिकाणी
आ?
2-3 राज्यात निवडून आला ना.
म्हणून आजचा दिवस आपल्यासाठी
तो निवडून त्या फुग्यावर होता, तो फुग्यावर.
ना मग निवडून कसं येते हे सांग.
लोकांचे प्रश्न, महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे आत्महत्या,
मग तो येतो ना, घे भाऊ हे घे भाऊ, तो किमा देतो, नोटा देतो.
त्या मशीना लावल्या आहे मतदानाच्या, त्या बऱ्या आहे का?
महिलांचे अत्याचार, आणि या पार्श्वभूमीवर हे
मग नाही बऱ्याने द्या. लाकूड पाहिजे, लाकूड असं ठशाचं
हं,
निरुपयोगी सरकार, त्या सरकारने
लाकूड पाहिजे.
कशाचं लाकूड पाहिजे?
या देशाचा आणि राज्याचा काही विचार
हा, ठशाचं लाकूड एवढं
शाहीवालं.
केला नाही.
शाहीवालं
अशा पद्धतीने
हा,
येली पाहिजे.
जे काही सुरू आहे त्याला
बटन दाबलं की चाललं, येली पाहिजे.
कुठे चाले?
चोख प्रत्युत्तर केलं नाही
बटन दाबलं तर कुठे जाते?
मोदी आले, मोदीले चाललं जाते.
तर पुढचे 5 वर्ष मात्र आपल्याला नुसतंच
असं दाबलं की चाललं त्याच्याकडे.
हा
आणि बटन कधी असं लाकूड
देशाची तबाही पाहायचा वेळ येणार.
हा
असलं तर आपल्या पंजाले येईल.
म्हणून राह संघर्ष की जो चलता है, राह संघर्ष की जो चलता है वही
हा, मग आता तू काय मागणी करशील का? मतदान कशावर पाहिजे तुला?
मला पंजावरच पाहिजे.
संसार को बदलता है, शिद्दत से जो संघर्ष करता है सूर्य
पंजाब पाहिजे म्हणून कागदावर करायचं का बटणीनं करायचं?
नाही, बटलीला करायचंच नाही, एवढं पाहिजे लाकडाचं,
बनकर वही निकलता है. म्हणून या सर्व पार्श्वभूमीवर
कागदावर.
कागदावर असं पाहिजे.
आपल्याला जे काही विषय आहे
हो हो, ते लाकडाचं भेटत.
हा, असं पाहिजे नाही असं दाबलं की चाललं नाही.
त्याला समोर जावं लागेल. देशाची लोकशाही या दबाव तंत्राच्या पुढे जे काही दाबण्याचा प्रयत्न
हा हा हा, बरोबर आहे. मग
जुन्या काळात आमच्या असं होतं.
होतोय ती सुधारून देशामध्ये संविधानाचं
हो हो, बरोबर. म्हणजे जुन्या काळातलंच पाहिजे का?
हा, बाशी भाकर आहे ते हक्काची.
बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान आणि या संविधानाचं रक्षण करण्याकरता आपण सर्वांनी एकजुटीने लोकशाही मजबूत करण्याचं काम,
मग आता तू सांग आपल्या मोदी सरकारले का आता 2000चं जे निवडणूक आहे ते कशावर करायचं सांग, तू कॅमेऱ्याकडे पाहून सांग.
नाही तर मोदी येऊ शकतच नाही.
लोकशाही मजबूत करण्याचं काम या आगामी होणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये होणाऱ्या
तो इथे बी काय पता करो, खेड्यापाड्याने येईल तर पण मोदी येणार नाही. पंजा येईन,
पंजाचे.
विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे.
पंजाजी आमच्या गावातले लोक.
आणि प्रधानमंत्री कोण होईल मग सांग.
तर आज काय सुरू आहे महाराष्ट्रामध्ये?
आपला आपला दादा होईल.
समाजाचा वाद निर्माण करण्याचा सुरू आहे.
दादा, दादा राहुल दादा.
हा, राहुल दादा होईल,
मराठा विरुद्ध ओबीसी,
हा.
आपला राहुल दादा होईल आणि मी नाचीन.
दलितांविरुद्ध समाज, एसटी विरुद्ध एसटी, आपण
अरे वा वा
नाचीन मी.
पाहतोय की सगळ्या या विवंचनेमध्ये, या लोकांमध्ये फार संभ्रम निर्माण झालेला आहे.
म्हणजे बघा, ही आजीबाई किती खुश आहे. ते राहुल गांधींना प्रधानमंत्री जर झाला तर नाचील म्हणते.
पण मला मुद्दाम आपल्या सर्वांना अवगत केलं पाहिजे, हे जे सुरू आहे
आणि विशेष करून ती जळगाववरून आलेली आहे आणि मोठी कट्टर कार्यकर्ती दिसतो बा तो काँग्रेसची.
मूळ विषय बाजूला राखून सर्वांना समाजामध्ये वाद लावून पुन्हा महाराष्ट्राची सत्ता काबीज करण्याकरता
हा, मग मी कार्य करते. मा घरी एक तास नाही 5 एकर जमीन काढायला मा माणसानं.
काय झालं?
सगळी वाटणी सुरू आहे.
जमीन 5 एकर फारिस्टाची काढायला.
आणि म्हणून तो राहुल गांधींनी जी भूमिका घेतली, खरगे साहेबांनी जी भूमिका
माणूस वारला, पोरग्या वारला, पण मी मिटिंग आणि सोडत
मीटिंगच सोडत नाही.
घेतली, खऱ्या अर्थाने
नाही जाते.
आजी, आजी काय तुझ्या गावात निवडणुका नाही लढली का ग्रामपंचायतीच्या?
आपला सर्व समाजाला न्याय द्यायचा असेल तर आपल्याला
हा हा
भांडली का तू?
जातीनुसार जनगणना केली पाहिजे,
हा, गैरी भांडते मी.
अच्छा.
पंजासाठी गैरी भांडते, काय बी देते.
आपला सर्वे करता आलं पाहिजे, समाजाचा आपण त्याला
मला पाहून घाबरता ते.
अरे बापरे, हो का?
म्हणून सर्वे करता आलं पाहिजे.
हा, पंजाले द्यायला भडी हो. हे पहिले शेण फेकत होते, असे करत होते.
ज्याची संख्या जेवढी आहे त्या प्रमाणामध्ये त्या
हा हा
अ बाई, शेण फेकते मी.
त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका असली
हा
मग हे काला कुल्ला
पाहिजे. ही भूमिका
हा.
तो धीरे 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 तसे टाइम आणतोय, पण तसे टाइम येतीलच नाही.
काँग्रेस पक्षाने घेतलेली आहे. सर्वे करा, न्याय द्या, ही आमची भूमिका आहे.
पंजाच येईन.
पण याच्यावर भाजपचा विरोध आहे.
येईन तो पंजाशी.
भाव
भाजप याला
कमळ आलं तर मग काय करशील?
येतच नाही,
तयार नाही आहे. आणि त्याचबरोबर काँग्रेसने
कमळ आलं तर मग काय करशील?
येतच नाही कमळ
सांगितलं की 50% मर्यादा जी आरक्षणाची आहे
हा?
येत नाही. हद्दी झाली पुरी,
ती मर्यादा
झाली पुरी.
पुरी हद्दी झाली, आता येत नाही.
काढल्याशिवाय विविध राज्यामध्ये आरक्षणाचे मुद्दे आहेत ते मार्गी लागणार नाही,
तो लय बायले साड्या, गहू
हो.
अशा प्रकारचा स्पष्ट भूमिका काँग्रेस
फुकाचे, उपयोगाचे
हा, गहू तांदूळ फुकटात देते ना आजी.
वर्किंग कमिटीने आणि काँग्रेस पक्षाने आज या ठिकाणी घेण्यात आलेली आहे.
उपयोगाचे नाही.
हा?
हे आपली 2 पैशाची मजुरी, ते उपयोगाचे
मित्र, अधिक काही वेळ घेणार नाहीये.
फुकट पाहिजे नाही.
नाही,
काँग्रेस पक्षाने शेतकऱ्यांचं नेहमीच काळजी घेतली, मिनिमम
उपयोगाचे नाही. ते
नोकऱ्या खूप दिल्या म्हणते मोदीजींनी.
सपोर्ट प्राइस काँग्रेस पक्षाने दिलं.
नोकऱ्या काय नाही, शिकले तर नोकऱ्या का त्याच्या बापाच्या दिल्या त्याला?
UPA 1 आणि UPA 2च्या काळामध्ये आपला सपोर्ट प्राइस
आपण शिकले तर
हो.
अन्नधान्याला जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न UPAच्या काळामध्ये आपण केलेला आहे.
नोकऱ्या दिल्या का त्याच्या बापाच्या घरची दिली त्यांना अशी नाही.
शिकले म्हणून दिल्या.
या उलट विद्यमान केंद्रातल्या सरकारने कुठेही सपोर्ट प्राइसला
हा, शिकले आपण म्हणून दिले. आता मी समजा शिकेल नाही, अंगठे बहादूर आहे.
हो.
फारशी भरीव मदत केलेली नाही, आपण सर्वांनी पाहिलेला आहे.
माय बापायनं शिकवली नाही, मग मी अंगठे बहादूर आहे.
सगळी पार्श्वभूमी लक्षात घेता
हा.
मग आता का त्याच्या मायच्या घरातून दिले का बाबाच्या घरातून दिले?
देशाला खऱ्या अर्थाने मजबूत आणि स्थिर सरकार इंडियाच्या
पोरं शिकवले तर नोकरी लागली.
बरोबर आहे.
माध्यमातून
हा ना,
आपले पोरं शिकले म्हणून नोकरी लागली.
तुम्हाला एकत्र काम करून आगामी निवडणुका
हा नाही कधी शिकते तर काय नोकरी लागते?
आता आखरीचा प्रश्न, आता 2024 मध्ये कोण निवडून येईल एवढं सांगून then बस.
या प्रचंड बहुमताने आपली इंडियाची सरकार आपल्याला करायची आहे.
मया राहुल दादा.
देशामध्ये आपलं सरकार आपल्याला आणायचं आहे. हा या ठिकाणचा संदेश अध्यक्ष राहुल
राहुल दादा,
हा,
गांधी घेऊन आले आहे, त्यामध्ये कोणाची शंका नाही आहे.
राहुल दादाची खूप फॅन आहे बाबा आजी ही.
हा, मा राहुल दादा.
आणि अधिक वेळ न घेता मंचावर सर्व नेत्यांचं सहकार्य,
आमचा मोदी चांगला आहे ना पण आजी.
मोदी चांगलाच नाही. मी गाया देते, जपते, उठते, गाया देते.
बाकीच्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आज या व्यासपीठावर उपलब्ध आहेत, आलेले आहेत.
खूप मोठा विकास केला म्हणते ना मोदीजीनं.
आपल्या सर्वांच्या वतीने, महाराष्ट्राच्या वतीने
नाही नाही नाही, कधीच नाही,
नाही,
मुद्दाम या ठिकाणी जाहीर स्वागत
नाही.
निश्चितच हे बघा, हे म्हातारी जी आहे हे जळगाववरून आलेली आहे आणि विशेष करून मी तुम्हाला सांगेल, राहुल गांधीची फॅन आहे ही, सोनिया
करतो, आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
हा हा हा, असे आहे ते महाप्रकाश आंबेडकर, महाप्रकाश आंबेडकर.
गांधीची, राहुल गांधीची आणि काँग्रेसची आहे ना जी. आएंगा तो राहुल बाबा. हो हो, प्रकाश आंबेडकर, बरोबर.
हा, महाप्रकाश आंबेडकर.
हा हा, काय झालं?
वारले नाही काय?
प्रकाश आंबेडकर नाही नो, प्रकाश आंबेडकर तर आहे ना, बाबासाहेब आंबेडकर होय.
हा हा, ए बा नातू, हा नातू.
ते नातू आहे प्रकाश आंबेडकर.
त्यानंतर
तर नातूले घेऊन नाही राहिले हे सोबत लोक.
कोणते?
काँग्रेसचे.
ते का घेतील नी, त्याच्या बापाला घेणं पडी.
नाही घेऊन राहिले. तो म्हणे 12-12 जागा सगळ्यांनाच द्या म्हणे, आता सगळ्यांना तर नाही म्हणते हे लोक.
हा, त्याच्या बापाला देणं पडी.
नाही, राहुल बाबा नाही म्हणते, देत नाही म्हणते.
राहुल बाबा घेतील सर्वेच्या जागा.
पण आपला प्रकाश आंबेडकर मग
हा, घेतील म्हणजे घेतील. हे पाहतो बेटा तू.
हा हा हो हा पण नाही, पण प्रकाश आंबेडकरले जागा दिल्या पाहिजे का यांनी?
हा, हे किती वर्ष झाले चाराण्याचा तेल माही सासू देतीलच.
त्यांनी काय सांग ना मग, तू सांग त्यांना जागा द्या म्हणा आंबेडकरांना,
हा, त्याला जागा देणं पडील, प्रकाश आंबेडकरले बी देणं पडील.
तेव्हा निवडून येईल.
तवा निवडून सर्वेच्या सर्वच येतील.
चला चला.
जेवढे सीट आहे तेवढे
जितेंद्र इंदुभाई पटवारी जी,
हा हा
आपल्या सीट आहे तिथले बी निवडून येतील.
नक्कीच.
भारत
बघा, ही आजी जी आहे जळगाववरून आलेली आहे आणि तिचं एक म्हणणं आहे की प्रकाश आंबेडकरांना यांनी जागा द्यायला पाहिजे, ही तिने या है हम तयार सभेतून मागणी केलेली आहे.
मंच पर सम्मानित सामने उपस्थित सभी एक एक कांग्रेस के परिवार का एक एक साथी योद्धा,
तर नक्कीच यावर काँग्रेस सुद्धा विचार करेल आणि प्रकाश आंबेडकरांना सुद्धा त्या इंडिया आघाडीमध्ये सामावून घेतील, हे अशी आजीने मागणी केलेली आहे.
हमारे आज के कार्यक्रम की मूल थीम जो सूत्र वाक्य है, हम तैयार।
बघत रहा WS news, like करा, सबस्क्राईब करा.
देश में का वातावरण है,
धन्यवाद. जय भीम.
जय भीम.
लोकतंत्र की रक्षा के लिए।